काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्या नागरिकतेवरून पुन्हा एकदा भाजपच्या subramanian swamy यांनी सवाल उपस्थित केले आहेत. आता थेट rahul gandhi यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे असे subramanian swamy यांनी ट्विट करत जाहीर केले आहे. subramanian swamy यांचे सहकारी वकील सत्य सभरवाल यांनी गांधीविरोधात याचिका दाखल केली आहे. साधारण एक आठवड्यापूर्वीच rahul gandhi भारतीय नसल्याचा दावा सोशल मीडियावर पोस्ट करत subramanian swamy यांनी केला होता. subramanian swamy यांची सुप्रीम कोर्टात धाव. subramanian swamy यांचे सहकारी वकील सत्य सभरवाल यांनी याचिकेत म्हटले आहे, rahul gandhi यांची UK स्थित कंपनी आहे जिचे नाव बॅक ऑपस लिमिटेड असे आहे. याच कंपनीत rahul gandhi डायरेक्टर आहेत. 10 ऑक्टोबर 2005 साली याच कंपनीत राहुल गांधींनी ब्रिटिश नागरिक म्हणून IT returns भरला होता. स्वामींचे वकील सभरवाल म्हणाले, राहुल गांधींनी भारतीय नागरिकत्व कायद्याचे उल्लंघन केले आहे असे याचिकेत नमूद केले आहे. गृह खात्याने प्रकरण गांभीर्याने घेत राहुल गांधींची चौकशी केली पाहिजे अशी मागणीसुद्धा स्वामी यांनी केली आहे. सुब्रमण्यम स्वामींचा आरोप काय? subramanian swamy म्हणाले होते की rahul gandhi भारतीय नाहीत आणि PM Modi तसेच केंद्राचे गृह खाते विरोधात कोणतीही कारवाई करत नाही असे म्हणत त्यांनी सरकारविरोधात नाराजी व्यक्त केली. तसेच सोनिया गांधी मोदी शहांना ब्लॅकमेल करतायत का असा सवाल सुद्धा स्वामींनी उपस्थित केला आहे. साधारण 2017 साली rahul gandhi यांच्या नागरिकतेवर subramanian swamy यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. तेव्हाचे तत्कालीन गृहमंत्री राजनाथ सिंग यांना पत्र लिहत त्यांनी चौकशीची मागणी केली होती. परंतु आता याच प्रकरणात थेट मोदी आणि शहांविरोधात subramanian swamy आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. 2019 साली subramanian swamy यांनी हेच आरोप लगावले होते. यावर राहुल गांधींकडून गृह खात्याने नोटीस पाठवत खुलासा करण्याचे आवाहन केले होते. तीच नोटीस पुन्हा पोस्टवर जोडत राहुल गांधींच्या नागरिकतेवर स्वामींनी टीका केली आहे. सोबतच subramanian swamy यांनी लंडनच्या IT returns फाईलची कॉपी जोडली आहे. स्वामी यांनी उल्लेख केला आहे की rahul gandhi यांनी ब्रिटिश नागरिक म्हणून ब्रिटिश सरकारकडे ITR भरला आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.